नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, मी इथं शेपु पालक घेतलेला आहे आणि हा शेपु पालक सेंद्रिय पद्धतीचा तयार केलेला आहे. याला कुठलाही रासायनिक वगैरे दिलेले नाही आहे, याला ऑर्गॅनिकच फवारणी केलेली आहे. तर आज मी शेपू पालकची भाजी बनवणार आहे. तर खूप छान अशी टवटवीत हिरवीगार भाजी आहे, बघू शकता तुम्ही किती छान आहे शेपू आणि पालक. तर आता आपण ह्याला निवडून घेऊ. ह्याच्यात गवत वगैरे असतं ते काढून घ्यायचं. आता हिला आपण असे एक एक करून सगळे स्वच्छ करून घ्यायचे आणि सुवून घ्यायची मस्त अशा पद्धतीने. बघा, जी जाड काडी ती काढून घ्यायची आणि पालकसुद्धा तसाच घ्यायचा आहे. जाड काडी काढून घ्यायची आणि कवळीच घ्यायची, म्हणजे ती भाजी पटकन शिजते. अशा पद्धतीने छोट्या छोट्या जुड्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा, मी अशा प्रकारे छोटी जुडी केलेली आहे आणि हिवाळ्यात ही खूप पौष्टिक भाजी आहे, खूप छान लागते. तर आज मी मस्त कमी रशाची भाजी बनवणार आहे. आणि बघा, याच्यामध्ये असं गवत आहे तर ते गवत फेकून द्यायचं आहे. छान अशी सोलून घ्यायची ही भाजी. तुम्ही याच्यासोबत बाजरीची भाकर पण करू शकता किंवा पोळी. तर बघा, मी अशा दोन छोट्या छोट्या जुड्या होत्या केलेल्या, ते आता एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ते बारीक चिरून घेऊ आता. तर मी इथं आता सुरीच्या साहाय्याने छान अशी बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक करू शकता. मी अशा पद्धतीने बारीक करणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला जास्त ही पातळ भाजी नाही करायची, मस्त नॉर्मलच करायचं आहे रस्सा याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण भाजी बारीक करून घेऊ मस्त. आज अशी वेगळी भाजी बनवणार आहे मी. आणि सेंद्रिय पद्धतीचा जो आहे शेपू आणि पालक छान लागतो. तर बघा, मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे मस्त. तर मी आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊ. तर मी तर शेंगदाणे घेतलेले आहेत, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी हिरवी मिरची घालून ही भाजी बनवणार आहे. तुमच्याकडे हिरवी मिरची अवेलेबल नसेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता. तर इथं मी अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे. इथं मी लसूण घेतलेला आहे आठ ते नऊ पाकळ्या, अर्धा चम्मच हळद पावडर. आता आपण हे मिश्रण बारीक करून घेऊ. तर बघा, मी अशा पद्धतीने थोडं बारीक केलेलं आहे. थोडंसं जाडसर आलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू आणि पाणी घातल्यामुळे अजून बारीक करून घेऊ आपण. तर अशा पद्धतीने मी असं बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे. तर आता मी इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल ॲड करून घेऊ. आता आपण मसाला तयार केलेला होता, तर मसाला आपण आता ॲड करून घेऊ. तेल छान गरम झालेलं आहे मस्त, तुम्ही बघू शकता. आता हा मसाला दोन ते तीन मिनटं छान असा भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. छान तेल असं गरम झालेलं होतं. तेल गरम झाल्यामुळे मसाला पटकन भाजला जाईल. तर बघा, छान असा भाजला गेलेला आहे मसालासुद्धा. कढईला बघा कसा सोडतोय तो. याचा अर्थ आहे की मसाला तयार झालेला आहे मस्त. थोडीशी कोथिंबीर. खूप छान मिश्रण तयार झालेलं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे मसाला छान, आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण जो shepu palak बारीक चिरून घेतलेला आहे तो आता ॲड करून घेऊ. shepu palak ही भाजी पटकन शिजते, या भाजीला जास्त काही वेळ लागत नाही आणि हिवाळ्यामध्ये खूप छान लागते ही भाजी. तर असं एकजीव छान पण आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल नाही करायचा गॅस. तर बघा, छान अशी मिक्स झालेली आहे भाजी.
आता याच्यामध्ये मी मुंगची डाळ घालणार आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती मी डाळ आणि आता आपण याच्यात ही ॲड केली. मुंगची डाळ घालून ही भाजी खूप छान लागते. तर बघा छान मिक्स झालेलं आहे मस्त. आता मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. ॲड केल्यानंतर छान आता असे मिक्स करून घेऊ आपण, एकजीव करून घेऊ मस्त. आणि याच्यावर आपण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवू. तर बघा दोन ते तीन मिनटं झालेत, खूप छान भाजी तयार झालेली आहे. तेल पण खूप छान सुटलेलं आहे. पटकन शिजते ही भाजी. मी आज आता याच्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे, त्याच्यामुळे परत तिला दोन ते तीन मिनटं आपण परत शिजवून घेऊ, कारण मी सुकी भाजी नाही बनवणार आहे, थोडीशी रश्श्याची बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी आता एक ग्लास पाणी ॲड करणार आहे. आता परत झाकण ठेवू. तर बघा छान उकळी आलेली आहे भाजीला मस्त. बघा छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यात डाळ शिजली का ते बघू आपण. नॉर्मल अजून दोन ते तीन मिनटं भाजी परत आपण शिजवून घेऊ, कारण नॉर्मल डाळ आहे. डाळ छान शिजवून घ्यायची मस्त. तर बघू शकता तुम्ही छान भाजी झालेली आहे मस्त. बघा एकच नंबर भाजी झालेली आहे. तेल पण मस्त सुटलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करून बघा शेपू पालकची भाजी, एकच नंबर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा भाजी कशी झाली आहे ते. धन्यवाद.